Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लोकसभा निकाल पार्श्वभूमीवर पोलिसांच्या व्यावसायिक व नागरिकांना सूचना. लोकसभा निवडणूक निकाल व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीच्या अनुषंगाने वडूज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील, डॉल्बी मालक, फटाका विक्रेते, ट्रॅव्हल एजंट, गाडी मालक तसेच इतर कार्यकर्ते यांची उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनानुसार वडूज पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत व्यावसायिकांना नियमानुसार सूचना करण्यात आल्या. यामध्ये डीजे, डॉल्बी लावणे आणि मिरवणूक काढण्यास सक्त बंदी असल्याबाबत सूचना दिल्या. फटाका विक्रेते यांनी फटाका खरेदी विक्रीबाबत नोंदी ठेवणे, जास्त आवाजाची आणि ज्वलनशील वायू प्रदूषण करणाऱ्या व बंदी असणाऱ्या फटाक्यांची विक्री करू नये. कोणत्याही कार्यकर्त्यांनी धार्मिक स्थळे, शाळा, कॉलेजजवळ फटाके फोडू नयेत. सीसीटीव्ही परवान्याचे नूतनीकरण, परवाने दर्शनी भागावर लावणे, फायर सेफ्टी इक्विपमेंट कार्यान्वित ठेवणे तसेच कोणत्याही नेत्यांनी ट्रॅव्हल्सद्वारे अवैधपणे मोठ्या प्रमाणात मिरवणूक किंवा मतमोजणीच्या ठिकाणी लोकांची वाहतूक करू नये. आदर्श आचारसंहितेचा भंग होईल असं कोणतंही कृत्य करू नये. तसेच कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत अशी गाणी लावू नयेत अथवा घोषणा देऊ नयेत. महिला, लहान मुले अथवा ज्येष्ठ नागरिक यांना त्रास अथवा गैरसोय होईल असं वर्तन करू नये. जिल्हा दंडाधिकारी यांनी लागू केलेल्या कलम 37(1)(3) MP act 1951 मनाई आदेशाचे उल्लंघन होता कामा नये. ध्वनी प्रदूषणबाबतचे चार झोन आणि आवाजाची पातळी व त्याचं उल्लंघन केल्यास ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायदा 200 अन्वये व पर्यावरण संरक्षण अधिनियम व इतर प्रचलित कायद्यान्वये कठोर कारवाई केली जाईल, अशा सक्त सूचना देण्यात आल्या. पोलिसांवर वाढता ताण लक्षात घेता तालुक्यातील प्रत्येक गावातील ग्राम सुरक्षा यंत्रणा, तंटामुक्ती समित्या पुनर्कार्यान्वित कराव्यात, याविषयी चर्चा करण्यात आली. येथून पुढे डीजे, डॉल्बीमुक्त कार्यक्रम घेण्यात यावेत. पारंपरिक वाद्याचा वापर करून वेळ आणि आवाजाची मर्यादा पाळून समाजोपयोगी कार्यक्रमावर भर द्यावा आदीबाबत सूचना देण्यात आल्या. यावेळी उपस्थित व्यावसायिकांना सीआरपीसी 149च्या नोटिसा देण्यात आल्या. बैठकीचं प्रास्ताविक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद कदम तर आभार पोलीस उपनिरीक्षक अमोल शिंदे यांनी मानले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस कर्मचारी पुष्कर जाधव, दर्याबा नरळे, कुंडलिक कटरे, मकसूद चिकलगार, संदीप झगडे, प्रतिभा कदम, मेघ जगताप आदींसह पत्रकार, नागरिक उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
ज्ञात आहे की येत्या 4 तारखेला मतमोजणी प्रक्रिया पार पाडणार आहे. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत जसं आपण कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत एकोप्याने, समन्वयाने आणि सहकार्याने, त्याच पद्धतीने त्याहीपेक्षा पुढे जाऊन जास्त सजगता आणि सतर्कता बाळगून आपल्याला 4 तारखेचा जो बंदोबस्त आहे तो अतिशय शांततेत पार पाडायचा आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची वाजवी दक्षता घ्यायची आहे. शासनाने, मान्य न्यायालयाने वेळोवेळी निर्दिष्ट केलेल्या सूचना ज्या डीजे संदर्भात आहेत, वेळेची मर्यादा सर्वांना पुनश्च किंवा परत एकदा सांगतो, सकाळी 6 ते संध्याकाळी 10 आवाजाची डेसिबलता, ध्वनी क्षेपक असो किंवा कुठलाही प्रकारचं वाद्य असो, त्याच्यासाठी एक वेगवेगळ्या झोनमध्ये, इंडस्ट्रीयल झोन असेल त्याचं वेगळं असतं, एक सायलंट झोन असेल, रेसिडेन्शियल झोन असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळे आहे. जसं शाळा, हॉस्पिटल यामध्ये शक्यतो नो हॉर्न म्हणजे आवाजाची पातळी ही फार 35च्या खाली असावी, महत्तम जास्तीत जास्त 45पेक्षा कमी असावी. ही आपण सूचना त्याचं तंतोतंत पालन करायचं आहे. त्याचबरोबर फटाका विक्री जे बॅन फटाके आहेत, जास्त ज्वलनशील किंवा जास्त आवाजाचे असे फटाके आपण कुणालाही कोणत्याही ग्राहकाला देऊ नये, हे मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगेन. फटाक्याचं तुमचं जे आहे, फटाक्यावाल्याने तुम्ही तुमचे जे लायसन्स असतात ते त्याचं नूतनीकरण करावं. या निमित्ताने मी तेही काही गोष्टी तुम्हाला सांगतो. जे स्टॉल असतील ते स्टॉल मध्ये योग्य मांडणी करावी, जेणेकरून कुठं काही शॉर्ट सर्किट वगैरे काय झालं तर त्यातून अनुचित प्रकार घडणार नाही. त्याचबरोबर जे बॅन फटाके आहेत ते जर मिळून आल्यास आम्ही कारवाई केली, गुन्हे दाखल केले एक्सप्लोजिव्ह ॲक्ट खाली किंवा वेगवेगळ्या प्रचलित कायद्यान्वये, तर आम्ही तुमचे कायदेशीर कठोर कारवाई करून परवाने रद्द करू. कुठल्याही सणावाराला जे स्टॉल लावतात त्या स्टॉलमध्ये तुम्ही एक ठराविक अंतर ठेवलं पाहिजे, सेफ डिस्टन्स ठेवलं पाहिजे. फटाके विक्री करताना तुमच्याकडे जे काही स्टॉक होल्डर स्टॉक तुम्ही देता त्याची तुम्ही व्यवस्थित रजिस्टर मेंटेन करा. तुमच्या किती मालाला कोणत्या प्रकारचे फटाके आले आणि तुम्ही कोणाला दिले, देणाराचे नाव, मोबाईल नंबर, आधार कार्ड ह्या गोष्टी तुम्ही त्या जतन करून ठेवा. तुमचा एक अभिलेख व्यवस्थित रेकॉर्ड त्याला सांभाळून ठेवा. डीजे आणि ट्रॅव्हल्स एजन्सीसाठी एक सूचना सांगेल मी की आतापर्यंतच्या वेगवेगळ्या कारवाईमध्ये ट्रॅव्हल्सचा वापर झालेला आहे. जे ट्राय डिस्ट्रिक्ट असतील किंवा चंद्रपूरसारखे किंवा वेगवेगळ्या जे काय आपल्या गुटख्यासारख्या प्रतिबंधित वस्तू आहेत, तर त्या वस्तू ने-आण करण्यासाठी अथवा कुठं नशेच्या गोळ्या असतील, या नशेच्या गोळ्याची रोकथाम करण्यासाठी पोलीस ज्यावेळेस कारवाई करत असतात त्यावेळेस बऱ्याचशा वेळेस ट्रॅव्हल्सचा वापर करण्यात आलेला आहे. तर ट्रॅव्हल्समध्ये अशा काही आक्षेपार्ह वस्तू येऊ नयेत याची तुम्ही लोकांनी वाजवी काळजी घ्यायची. तुमच्या हाताखालील जे लोक असतात, तुमच्याकडे असणारे कामगार, तुमचे सहकारी, त्यांना तुम्ही याबाबत आवर्जून सूचना द्यायची. आम्ही 149च्या नोटीस देखील देणार आहोत. त्या नोटीसबाबत तुम्ही त्या रिस्पॉन्सिबिलिटी तुमची फिक्स करत आहोत. तर ट्रॅव्हल्सवाल्याने बाहेरचे कोणी व्यक्ती येतात का, कुठे काही इलिगल वेपन कुणी घेऊन येत आहे का ट्रॅव्हल्स, किंवा त्या दिवशी ज्या दिवशी आपण मिरवणुकीला परवानगी तर देणार नाहीत, परंतु ट्रॅव्हल्सनी कुठल्या गावातून जास्त लोक येणे आपल्या हद्दीमध्ये किंवा बाहेर जाणे, ह्या गोष्टी आपल्यासाठी कायदा आणि सुव्यवस्था हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी जेवढी आमच्यावर तेवढीच एक सुज्ञ नागरिकावर देखील असते. या अशा काही गोष्टी आहेत, त्याचं तुम्ही तंतोतंत पालन करणं अपेक्षित आहे.